रोहित पवारांच्या त्या आरोपांमुळे राजकारणात खळबळ. प्राध्यापक राम शिंदे अडचणीत येणार का? जामखेड नगरपालिकेची निवडणूक सध्या चांगलीच रंगात आली आहे. सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या विरोधात राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांच्या गटात तुल्यबळ लढत रंगली आहे. प्राध्यापक राम शिंदे हे विधान परिषदेचे सभापती आहेत. सभापती पदावरील व्यक्तीने राजकीय भूमिकेपासून दूर राहावे असे संकेत आहे. परंतु तरीही प्राध्यापक राम शिंदे हे स्थानिक राजकारणात लक्ष घालत असल्याचा आरोप आमदार रोहित पवार यांनी केला आहे. गुरुवारी आमदार रोहित पवार यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून प्राध्यापक राम शिंदे यांच्या शासकीय ताफ्याचे फोटो पोस्ट केली. यासोबतच निवडणूक आयोगाला आव्हान करणारी एक पोस्टही व्हायरल केली. या पोस्टमध्ये प्राध्यापक राम शिंदे हे शासकीय यंत्रणेचा व ताफ्याचा वापर करून प्रचाराच्या बैठका घेत असल्याचा आरोप आमदार रोहित पवार यांनी केलाय. आपल्या लोकांमध्ये प्रचाराला जाताना प्राध्यापक राम शिंदे यांना एवढा फौजफाटा का लागतो असा प्रश्न त्यांनी विचारला आहे. आदर्श आचारसंहिता असताना शासकीय यंत्रणेचा एवढा बिनतिक्त वापर करून राम शिंदे हे आपलं कुणीही वाकडं करू शकत नाही असं तर निवडणूक आयोगाला सांगत नाही ना, असा प्रश्न आमदार रोहित पवार यांनी उपस्थित केला आहे. आमदार रोहित पवारांच्या या आरोपावर निवडणूक आयोग काय पावलं उचलतो हे येत्या काळात कळणार आहे. परंतु आमदार पवारांच्या या आरोपांमुळे मात्र राजकारणात एकच खळबळ उडाली आहे.